नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आज भारतीय प्रजासत्ताक दिन. या पार्श्वभूमीवर आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मंडळी, भारत पारतंत्र्यात असताना, म्हणजे स्वातंत्र्य लढा हा लढला जात असताना 26 जानेवारी या दिवशीच काँग्रेसचं अधिवेशन भरलं होतं 1930 साली लाहोरला. तर त्या अधिवेशनामध्ये गांधीजी म्हणाले होते आणि नेहरू म्हणाले होते की आज 26 जानेवारी आहे, आपण या अधिवेशनातच, काँग्रेसच्या अधिवेशनातच भारत स्वतंत्र केला झाला आहे असं जाहीर करू आणि स्वतंत्र भारतासारखेच आपण नागरिक असल्यासारखेच आपण सर्वांनी आपलं वर्तन ठेवायचं आहे. स्वतंत्र भारत स्वतंत्र झाला असं आपण या अधिवेशनामध्ये जाहीर करत आहोत, ठराव करत आहोत, त्याशिवाय इंग्रज जागे होणार नाहीत. मंडळी, 26 जानेवारी 1950ला भारतीय प्रजासत्ताक अधिकृतपणे प्रारंभ झाला. परंतु ही तारीख जी होती ती 26 जानेवारीच का निवडली गेली? तर 26 जानेवारीला काँग्रेसचं अधिवेशन झालेलं होतं आणि त्या अधिवेशनामध्येच 1930 साली त्याच वेळेला भारत स्वतंत्र झाला अशी घोषणा त्यावेळेला काँग्रेसच्या अधिवेशनामध्ये गांधीजींनी केलेली होती. मंडळी, त्यामुळे ही 26 जानेवारी हीच तारीख निवडली गेली. आता 26 जानेवारी रोजी नेहरूंनी 1950 रोजी भाषण करताना पहिल्या प्रजासत्ताक दिनी भाषण करताना नेहरू म्हणाले की आजपासून भारत प्रजासत्ताक झाला, म्हणजे भारतावर कोणाची सत्ता असेल तर प्रजेची सत्ता असेल, प्रजा ही मालक असेल. आजपासून प्रजा ही सत्ताधीश झालेली आहे. सत्ता कुणाची असणार आहे देशावर? तर प्रजेची असणार आहे, असा त्याचा अर्थ होता. ही नेहरूंची भावना होती. परंतु खरंच भारत प्रजासत्ताक झाला का? नेहरूंच्या इच्छेप्रमाणे भारत प्रजासत्ताक झाला का? प्रजा खरंच मालक झाली का? आणि प्रजेला, भारतीय प्रजेला, जनतेला आपण देशाचे मालक आहोत असं वाटत आहे का? म्हणजे त्यांना वाटण्याजोगी परिस्थिती आहे का? हाही एक खरा प्रश्न आहे की सामान्य माणूस जर खरंच सरकारी कार्यालयामध्ये गेला, सरकार दरबारी जातो, मंत्रालयात जातो, तिथे स्थिती काय असते? तिथे सामान्य माणसाला किती मान आहे? सामान्य माणसाचा आदर कदर किती केली जाते? आदर केला जातो का? कदर केली जाते का? सन्मान त्याला सन्मानपूर्वक वागणूक दिली जाते का? की सामान्य माणसाला तिथे लाजीरवाणं एखाद्या एखाद्या जाऊन तिथे त्यांच्यासमोर लाचारी करावी लागते, मिंदेपणा पत्करावा लागतो.
अशी परिस्थिती आहे. म्हणजे खरं सांगायचं तर नोकरशाह मालक झालेले आहेत. देशाचे मालक नोकरशाह आहेत काय? का नोकरशाह म्हणतात आम्ही देश चालवतो, आम्हीच देश चालवतो. त्यामुळे नोकरशाह झाले आहेत मालक. तर राज्यकर्ते येतात जातात हे नोकरशांना माहीत आहे. आणि प्रजेची अवस्था तर काय आहे, किती वाईट आहे. प्रजेला वाली कुणीच नसतं. मग भारत प्रजासत्ताक कसा? प्रजा मालक नसेल तर भारत प्रजासत्ताक कसा? ही भावना जी आहे, ही जागृती आहे आपल्या सर्वांमध्ये निर्माण होण्याची गरज आहे. नुसतीचा प्रजासत्ताक दिन आपण साजरा केला आणि प्रत्येकाने गोड तोंड आपलं गोड केलं असून चालणार नाही. तर ना ह्या देशातला सामान्यातला सामान्य नागरिक हा जागा झाला पाहिजे की भारत प्रजासत्ताक कधी होईल? त्या दिवशी होईल ज्या दिवशी तर प्रत्येक नागरिक म्हणेल की मी मालक आहे. तो सरकार दरबार जाईल तेव्हाही सांगेल तू मालक नाही आहेस तर मी मालक आहे, तू नोकर आहेस, तू सेवक आहेस, तुझ्यावर हे सांभाळण्याची जबाबदारी आहे, असं ज्या दिवशी सांगेल आणि स्वतःला जनता मालक समजेल, प्रजा मालक समजेल, त्या दिवशी खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक दिन हा साजरा केल्यासारखं होईल. मंडळी, गांधीजींनी आपल्याला काय दिलं असं जे विचारलं गेलं तर गांधीजींनी मुख्य एक गोष्ट दिली, आम्हाला एक देश, अखंड देश दिला आणि आम्हाला लोकशाही दिली. आमच्या देशाला लोकशाही दिली, आपल्या देशाला लोकशाही दिली. मग ह्या लोकशाहीचं स्वरूप जे काय नेमकं, तर लोकांची सत्ता. सत्ता कुणाची असेल? राज्यव्यवस्था नसेल, तिथं शासन व्यवस्था नसेल, तिथं शासकाला शासन आलं की शासकाला, आणि शासकाला जिथे शासक आहे तिथे शोषण आहे, तिथे शोषण आहे. ही शोषणविहीन समाज हा गांधीजींना निर्माण करायचा होता. शोषणविहीन समाज आणि समानतायुक्त समाज, जिथे समानता आहे, बंधुभाव आहे, एकात्मता आहे, भ्रातृभाव आहे, तिथे कुठल्याही प्रकारचा भेदाभेद नाही, असा समाज गांधीजींना निर्माण करायचा होता. लोकशाही हा देशाचा आत्मा असणार आहे, अशीच गांधीजींची धारणा होती. मंडळी, आज देशामध्ये आपल्या लोकशाही जरूर आहे, परंतु खरंच सामान्य माणसाला लोकशाहीप्रमाणे ट्रीटमेंट म्हणजे वागणूक मिळते का? की नोकरशाही आमची मुजोर झालेली आहे, ती राज्यकर्त्यांनाही जुमानत नाही आणि प्रजेला म्हणजे जनतेलाही जुमानत नाही. तिला असं वाटतं की आम्हीच देश चालवतो, सगळं काही आम्हीच करतो आहोत. ही भावना त्यांच्यामध्ये निर्माण व्हायला कोण जबाबदार नेमकं आहे? की आमचे राज्यकर्ते जबाबदार आहेत?
राज्यकर्ते कुणाच्या जोरावर निवडून येतात? जनते जोरावर. म्हणजे जनता कुणाची, जनताच मालक आहे. राज्यकर्त्यांना अखेरीस राज्यकर्ते जे आहे ते कुणाच्या जोरावर आहेत? जनतेच्या जोरावर आहेत. मग जनतेला विसरून हे कुणीही चालणार नाही. त्यामुळे आमचा समाज, आमचे नागरिक, आमची प्रजा ही जागरूक होण्याची गरज आहे. ज्या दिवशी त्याला वाटेल की आम्ही मालक आहोत, ह्या देशाचे मालक आहोत, चालक आहोत, त्याच दिवशी खऱ्या अर्थाने भारतीय प्रजासत्ताक साजरा होईल. नाहीतर आपण फक्त प्रजासत्ताक दिनी आपलं तोंड गोड करणार फक्त एवढंच आणि दुसऱ्या दिवशी ते विसरून जाणार, एवढंच आपल्याला चालणार नाही. अशाने खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक आपली येणार नाही. कारण प्रजासत्ताक म्हणजे प्रजेची सत्ता. भारत खरंच प्रजासत्ताक झालेला आहे का? प्रजासत्ताक होण्यासाठी प्रत्येक नागरिकाला ही भावना निर्माण झाली पाहिजे, नागरिकामध्ये ही भावना निर्माण झाली पाहिजे की मी हा देश चालवतो, मी मालक आहे, ह्या देशाच्या योगदानामध्ये, ह्या देशाच्या प्रगतीमध्ये माझं योगदान आहे, असं प्रत्येक नागरिकाला ज्या दिवशी वाटेल आणि ही भावना जागृत होईल आणि नोकरशाही पुढे आमचा माणूस, सामान्य प्रजा ताटपणे उभी राहील, त्याच वेळेला खऱ्या अर्थाने भारत प्रजासत्ताक झाला असा त्याचा त्यातून अर्थध्वनित होईल. मंडळी, त्यामुळेच असा शोषणविहीन समाज निर्माण करणं हीच आपल्या सर्व महापुरुषांना आदरांजली ठरेल. मंडळी, आज प्रजासत्ताक दिनी आपणा सर्वांना पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.